कितीही शिकलं तरी बायकांच्या नशिबी ही गोष्ट असतेच. गावाला आलो होतो, आल्यानंतर पहिल्यांदा घर बघतोय तर घर बघूनच एवढं कसं झालेलं, कारण इतकं प्रचंड धूळ झालेली. खरं तर आम्ही दिवाळीलाच आत्ता जस्ट येऊन गेलो होतो. परत दीड महिन्यात एवढं घर घाण झालेलं. म्हणजे जर वेळेस आलं की एक दीड महिन्यानंतर आम्हाला एवढं सगळं स्वच्छ केल्याशिवाय तो पोटात एक घास जात नाही. आता आल्यानंतर पहिल्यांदा मग मी स्वच्छतेला लागले, किचन, भांडी वगैरे सगळं स्वच्छ करायला लागले. आणि शरूच्या बाबांनी घेतलं ते म्हणजे घर स्वच्छ करायला. ते पण मी आधी कबूल करून आणलं होतं त्यांना, मला हेल्प करणार असाल तरच मी काम करेल. पण हेल्प करतात म्हटल्यावर त्यांचं बोलणं पण ऐकायला लागतं तेवढं. त्यामुळं बाई कितीही शिकलेली असेल ना, नोकरी करत असेल, काही करत असेल, तरी तिच्या मागची घरची जबाबदारी जी असते ती कधीच संपत नाही. आणि वरून ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पेलून सुद्धा तिलाच ऐकावं लागतं, हे मात्र तेवढंच खरं आहे. आल्यानंतर सगळं जरा साफसफाई वगैरे झाली आणि त्यानंतर म्हटलं भाजी चपाती बनवायला लागेल. भाजी तर मैत्रिणीनेच दिली होती, मस्त खूप छान झाली होती. आणि त्यानंतर मी चपाती बनवून आम्ही छान जेवण केलं.